बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शिवसेना जिल्हा प्रमुख तथा सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष संजू परब यांच्यावर पक्षानं मुंबई महानगरपालिका निवडणूक प्रचाराची जबाबदारी दिली आहे. मालाड वॉर्ड क्रमांक अठ्ठेचाळीस इथं मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार ते प्रचारात सक्रिय झाले आहेत. त्यांनी प्रभागात जोरदार प्रचार केला आहे. इथं कोकणी लोकांची वस्ती असून त्या भागात परब यांच्यावर विशेष जबाबदारी देण्यात आली आहे. त्यांनी तेथील शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते यांची बैठक घेत मोर्चे बांधणी सुरू केली आहे. पक्षाचे नेते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली व आमदार निलेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईत महायुतीला मोठं यश मिळेल असा विश्वास संजू परब यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांच्यासोबत बंटी पुरोहित यांसह सिंधुदुर्गातील शिवसैनिक प्रचारात सहभागी झाले आहेत.